सार्थ श्री Dnyaneshwari अध्याय आठवा, ब्रह्माक्षर निर्देश योग. श्री गणेशाय नमः. मग अर्जुने म्हणितले, हा हो जी अवधारिले, जे म्या पुसले ते निरूपिजो. सांगा कवण ते ब्रह्म, कायसया नामकर्म अथवा अध्यात्म काय म्हणिपे. अधिभूत ते कैसे, एथ अधिदैव ते कवण असे, हे उघड मी परियेसे, तैसे बोला. मग अर्जुन भगवंताला म्हणाला, मी तुम्हाला काहीतरी विचारतो आहे, त्याकडे तुमचे लक्ष आहे ना? मी जे काही विचारतो आहे त्यावर तुम्ही निरूपण करावे अशी मी विनंती करतो. मला सांगा, ब्रह्म म्हणजे काय? कर्म कशाचे नाव आहे? अध्यात्म कशाला म्हणतात? या विषयात अधिभूत म्हणजे काय? अधिदैव कसे असते? हे सारे मला नीट समजेल असे सांगा. देवा अधियज्ञ तो काई, कवणपा इये देही, हे अनुमानासी काही दिठी न भरे. आणि नियता अंतःकरणी, तू जाणी जसी देहप्रयाणी, ते कैसे निहे शारंग पाणी, परिसवा माते. देखा धवळारी चिंतामणीचा, जरी पहुडला होय दैवाचा, तरी वोसणताही बोलतयाचा, परी सोपून वचे. तैसे अर्जुनाचिया बोला सवे, आले तेची म्हणितले देवे, परियेसे गा बरवे, जे पुसले तुवा. भगवंता, या देहात नांदणारा अधियज्ञ कोणता याचा वेध घेऊ जाता लक्षात येते की तो अनुमानाने आकळता येत नाही की दृष्टीच्या टप्प्यात येत नाही. आणि भगवंता, ज्यांचे अंतःकरण यज्ञपूर्वक संयमित झाले आहे ते प्रयाणकाळी तुला कसे जाणतात ते तू मला नीट समजावून सांग. ज्ञानदेव श्रोत्यांना मोठ्या प्रेमाने सांगू लागले की श्रोते हो, एखादा भाग्यवंत जर चिंतामणी रत्नाने बांधलेल्या घरात राहू लागला तर त्याचे स्वप्नातले बरळणे सुद्धा व्यर्थ ठरणार नाही. त्याप्रमाणे भाग्यवान भक्तश्रेष्ठ अर्जुनाचे बोलणे भगवंताच्या कानावर आले आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणू लागले, पार्था, तू मला आता जे ज्ञान भारले सुंदर प्रश्न विचारलेस त्यांची उत्तरे मी देतो, ती तू लक्षपूर्वक ऐक.
किरीटी कामधेनूचा पाडा, वरी कल्पतरूचा आहे मांदोडा, म्हणून मनोरथ सिद्धीची या चाडा, तो नवल नोहे. कृष्ण कोपोनी ज्यासी मारी, तो पावे ब्रह्म साक्षात्कारी, मा कृपेने उपदेशु करी, तो कैशा परिन पवेल. जय कृष्णाचे या होईजे आपण, कृष्ण होय आपुले अंतःकरण, तै संकल्पाचे आंगण ओळगती सिद्धी. परी ऐसे जे प्रेम, ते अर्जुनींचे आथी निस्सीम, म्हणून तयाचे काम सदा सफल. भक्तश्रेष्ठ अर्जुन हे जणू कामधेनूचे लाडके वासरू. त्यात हे वासरू कल्पतरूच्या मांडवाखाली बसलेले. तेव्हा आपले मनोरथ पूर्ण व्हावेत ही इच्छा पार्थाने केली तर त्यात आश्चर्य ते कसले. एक लक्षात घ्या की श्रीकृष्णाचा राग अनावर झाला आणि त्याने जर एखाद्याला ठार मारले तर तो मारला गेलेला एवढा भाग्यवान ठरतो की त्याला ब्रह्मसाक्षात्कार होतो. मग मला सांगा, श्रीकृष्ण ज्याला प्रेमाने उपदेश करतो तो ह्या ब्रह्मसाक्षात्काराच्या अवस्थेला पोहोचणार नाही का? श्रोते हो, आपण जेव्हा श्रीकृष्ण रूपाशी अनन्य भावनेने एकरूप होतो तेव्हाच आपले हृदय श्रीकृष्णमय होऊन जाते. मग आपल्या संकल्पाच्या मन अंगणात अष्ट महासिद्धी येतात आणि आपली सेवा सुरू करतात. हे जे अपूर्व प्रेम आहे ते भक्तश्रेष्ठ अर्जुनापाशी अपरंपार होते. म्हणून अर्जुनाची प्रत्येक इच्छा भगवंत फलद्रूप करीत असे. या कारणे श्री अनंते ते मनोगत तयाचे पुसते, होईल जाणून आईते वोगरून ठेविले. जे अपत्यथानी होऊन निगे, तयाची भूक ते मायेसेची लागे, एरवी ते शब्दे काय सांगे, मग स्तन्य दे येरी. म्हणून कृपाळुवा गुरुची ठाई, हे नवल नोहे काही, परिते असो आईका काई, जे देवो बोलते जाहले. अर्जुनावर भगवंताचे एवढे अपरंपार प्रेम होते की त्याला आपल्या या परमभक्ताचे मनोगत अगोदर कळायचे आणि भगवंत त्याच्यासाठी उत्तराचे पक्वान्न रूपी ताट तयार ठेवायचा.
जसे लहानगे मूल स्तनापासून दूर झाले तर त्याचे पोट भरले आहे की नाही ते फक्त बाळाच्या आईला कळते, कारण बाळाची भूक खरे तर आईलाच लागते. एरवी बाळ कधीतरी आईला म्हणते का की भूक लागली आहे? आईच बाळाला स्तनपान आपणहून देते. म्हणून तुम्हाला सांगतो की गुरु हा आईसारखा कृपाळू असतो. त्याच्यापाशी शिष्याला उपदेश करायची वृत्ती नेहमीच असते, त्यात नवल ते काही नाही. परंतु हे सारे क्षणभर बाजूला ठेवून भगवंत अर्जुनाला काय बोलते झाले ते तुम्हाला मी आता सविस्तरपणे सांगतो, ध्यान देऊन ऐका. मग म्हणितले सर्वेश्वरे, जे आकारी इये खोकरे, कोंदले असतन खिरे कवणे काळी. एरवी सपूरपण तयाचे पहावे, तरी शून्यची नव्हे स्वभावे, परिगगनाचे निपालवे गाळून घेतले. जे ऐसेही परिविरोळे, ये विज्ञानाचिये खोळे, हालवलेही न गिळे ते परब्रह्म. आणि आकाराचे निजालेपणे, जन्मधर्माते नेणे, आकार लोपी निमणे नाही काही. ऐशिया आपुलियाची सहज स्थिती, जया ब्रह्माची नित्यता असती, तया नाम सुभद्रापती अध्यात्मबा. मग सर्वेश्वर म्हणाले, अनंत छिद्रे असलेल्या फुटक्या आकाशात कोंदले गेलेले असतानाही कधी झरत नाही की गळत नाही. एरवी आपण त्याचे सूक्ष्मपण पाहू गेलो तर शून्यवत भासते, परंतु ते शून्य मात्र नाही. ते इतके सूक्ष्म आहे की आकाशाच्या झिरझिरीत पडद्यामधून गाळून घेतलेले आहे. असे हे अतिसूक्ष्म असूनही प्रपंचरूपी वस्त्रातून हलवून पाहिले तर गळत नाही. ते परब्रह्म, हे तू लक्षात घे. देहाच्या आकारात जन्म पावले म्हणून ते कधी ह्या जन्माच्या विकारात सापडत नाही, आणि देहाच्या आकाराचा नाश झाला म्हणून ते नाश पावत नाही. आपल्या सहज स्थितीमुळे ब्रह्माच्या ठाई जी अखंड असते त्याला अध्यात्म म्हणतात. मग गगनी जेवी निर्मळे, नेणो कैची एके वेळे, उठती घनपटळे नाना वर्णे.
तैसे अमूर्ती तिये विशुद्धे महदादिभूतभेदे ब्रह्मांडाचे बांधे होची लागती. पै निर्विकल्पाचिये बरडी की आदिसंकल्पाची फुटे विरोढी आणि ते सवेची मोडोन ये ढोंढी ब्रह्मगोळकांची. तया एकाएकाचे भीतरी पाहिजे तव बीजाचाची भरिला देखिजे माझी होतिया जातिया नेणिजे लेख जीवा. मग तया गोळकांचे अंशांश प्रसवती आदि संकल्प असमसहास. हे असो ऐसी बहुअस सृष्टी वाढे. स्वच्छ निळ्याभोर आकाशात कशा कुणास ठाऊक एकाएकी बहुरंगी ढगांच्या झुंडीच्या झुंडी उत्पन्न होतात ना, त्याप्रमाणे या अतिशुद्ध आणि अमूर्त ब्रह्माच्या ठिकाणी महत इत्यादी भूतभेदामुळे ब्रह्मांडांचे आकार निर्माण होऊ लागतात. निर्विकल्प परब्रह्मरूपी माळरानावर आदी संकल्पांचा सळसळता कोंब फुटू लागतो आणि त्याबरोबर ब्रह्मांड गोलकांचे नानाविध आकाररूप धारण करू लागतात. या अनेक ब्रह्मांडांपैकी एकेकामध्ये डोकावायला गेले तर प्रत्येक ब्रह्मांड असंख्य जीवरूपी बियांनी भरलेले दिसते. जन्मणाऱ्या आणि नाश पावणाऱ्या जीवांची तर गणतीच कधी करता येत नाही. मग त्या ब्रह्मांड गोलकांचे जे अंशाचेही अंश असतात तेथे असंख्य आदिसंकल्प प्रसवतात. हे असो पार्था, तेथे तर नाना प्रकारची सृष्टी वृद्धिंगत व्हायला लागते. परिदुजेन विण एकला परब्रह्मची संचला अनेकत्वाचा आला पूर जैसा. तैसे समविषमत्व नेणो कैचे वायाची चराचर रचे पाहता प्रसवतिया योनींचे लक्ष दिसती. येरी जीवभावाचिये पालविये काही मर्यादाच करू नये पाहिजे कवण हे आघवे विये तव मूळ ते शून्य. म्हणून करता मुदल न दिसे आणि शेखी कारणही काही नसे माझी कार्याची आपैसे वाढो लागे. ऐसा करिते नवीन गोचरू अव्यक्ती हा आकारू निपजे जो व्यापारू तया नामकर्म. कुठल्याही द्वैतावाचून हे एकले परब्रह्म सर्वत्र पसरले.
एका परब्रह्माच्या ठाई नाना प्रकारातल्या आकारांचा जणू महापूर आला. सम म्हणजे काय आणि विषम म्हणजे काय हे ठाऊक देखील नसताना चराचर सृष्टीची उत्पत्ती झाली. तऱ्हेतऱ्हेच्या आकारातून प्रकट होणाऱ्या लक्षावधी योनी निर्माण झाल्या. जीवाची पालवी फुटली ती तर अमर्याद होती. आश्चर्य याचे वाटते की प्रसवते कोण? तसे पाहू जाता या सर्व उत्पत्तीचे जे मूळ परब्रह्म ते तर महाशून्यच आहे. ह्या सर्व चराचर सृष्टीचा मूळ कर्ता किंवा मुद्दल तर डोळ्यांना दिसत नाही आणि त्याचे मूळ कारण सुद्धा सापडत नाही, परंतु कार्य तर झपाट्याने चालते. अशा प्रकारे कर्ता नसताना आकार कसा प्रकट होतो हे कोडे आहे. कारण अव्यक्तातून व्यक्त प्रकट होते, त्याला आकार लाभतो. हा जो विश्वाकार लाभला त्याला कर्म म्हणतात. आता अधिभूत जे म्हणिपे तेही सांगो संक्षेपे, तरी होय आणि हारपे अभ्र जैसे. तैसे असते पण आहाच, नाही होई जे हे साच, जया ते रूपा आणि ती पाच पाच मिळोनिया. भूतांते अधिकारुनी असे आणि भूतसंयोगे तरी दिसे, जे वियोग वेळे भ्रंशे नामरूपादिक. तया ते अधिभूत म्हणिजे, मग अधिदैव पुरुष जाणिजे, जेणे प्रकृतीचे भोगिजे उपार्जिले. अधिभूत म्हणजे काय हे तुला संक्षेपाने सांगतो. आकाशात अभ्रे उत्पन्न होतात आणि लगेच जशी हरपून जातात त्याप्रमाणे त्याचे असतेपण लटकेच असते आणि त्याचे नसणे हेच खरे सत्य असते. त्याला पंचमहाभूते आकार आणतात. हे नामरूपादी पंचमहाभूतांचा आश्रय घेऊनच वावरत असते. म्हणजे काय, तर पंचमहाभूते एकत्र येऊन आकार घेतात आणि ही जेव्हा विलग होतात तेव्हा हे आकार नष्ट होतात. त्या आकारांना अधिभूत म्हणतात. आणि त्या देहातून इंद्रियांद्वारा भोग घेतो तो अधिदैव म्हणून जाणावे. तो अधिदैव प्रकृतीने संपादिलेल्याचा प्रत्यक्षात उपभोग घेतो.